नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी चित्रपट या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यात अनेक चित्रपट प्रदर्शित होत आहेत आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी चित्रपटगृहात प्रदर्शित होणारा चित्रपट आहे Aatli Batmi Futli. आणि त्यानिमित्ताने आज आपण संवाद साधणार आहोत या चित्रपटात एक अत्यंत महत्त्वाची भूमिका करणारे ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर Mohan आगाशे यांच्यासोबत.
नमस्कार.
नमस्कार. खूप दिवसांपासून इच्छा होती की तुमच्याशी संवाद साधावा आणि तो योग इतक्या वर्षांनी जुळून आलाय, कारण आतापर्यंत तुमची कामं बघत आलेलो आहोत, पण प्रत्यक्ष संवाद आता साधतोय.
बरोबर.
मला जाणून घ्यायचंय, आतली बातमी फुटलीमध्ये आम्ही ट्रेलरमध्ये तर बघितलंच, तुमची भूमिका नेमकी काय आहे?
माझी भूमिका आहे भास्कर वानखेडे आणि माझ्या पत्नी सविता वानखेडे या रोहिणी हत्तंगडी आहे.
हम्म. होय.
तर ज्या चाळीत हे सगळं घडतं त्या चाळीत आम्ही राहतो.
हम्म. बर.
आणि मी कडक आहे. सारखे क्रिकेट मुलं खेळतात, त्यांचा चेंडू माझ्या विशिष्ट रेषेपलीकडे आला तर तो जप्त होतो.
हम्म. हम्म. <laughs>
अशा स्वभावाचा मनुष्य आहे.
बर बर.
असं हे दाम्पत्य आहे.
हम्म हम्म.
आता आमच्या घरात एक मनुष्य घुसतो,
हम्म.
सिद्धार्थ जाधव,
<laughs>
सचिन, मला माहित नसतं,
हम्म.
आणि पचका करतो सगळं.
<laughs>
बर, तो पचका करायला जबाबदार ती दुसरी बाई पण आहे. काय तिचं ना, नटीचं नाव काय, प्र काय बरं, प्रीतम.
प्रीतम कागणे. हम्म.
हा,
हम्म.
आयला एक तर मला कळत नाही, बारमध्ये नाचते आणि माझ्या बायकोशी मैत्री काय करते?
<laughs>
कोणी आहेत जरा काहीतरी दोन चार पडलेले.
हम्म. हम्म.
पण हे असे सगळे लोक <clears throat> कुठल्या ना कुठल्या निमित्ताने
हम्म. हम्म.
काय एकत्र येतात आणि त्यांच्या एकत्र येण्यातनं काय घडतं ही तर आतली बातमी आहे.
हम्म. हम्म. ही आतली बातमी आणि ती फुटणार आहे एकोणीस सप्टेंबरला.
येस,
मुळात सिद्धार्थ जाधव आणि तुम्ही एका शॉर्ट फिल्म मध्ये काम केलेलं होतं आणि आता चित्रपटात सुद्धा एकत्र काम केलं आणि आज इथे आम्ही बघितलंय की प्रचंड एनर्जी त्या माणसाकडे आहे, त्या अभिनेत्याकडे आहे, तो मित्र आहे माझा. तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना, सिद्धार्थच्या एनर्जी बद्दल.
हे काय तुम्ही सांगितलं तेच सांगतो मी.
<laughs>
मी विचारतो की मग मला आता आठवतं, मी त्या वयाचा होतो का तेव्हा कदाचित माझी असेल तेवढी, पण आता मला त्याच्याकडे बघताना दमल्यासारखं होतं, इतकी एनर्जी आहे त्याच्याकडे.
पण तो सगळ्यांना खिळवून ठेवतो, म्हणजे
हो, तो स नाही, मग तो सगळ्यांना बांधून ठेवतो प्रेमाने, कारण तो नुसता नट चांगला नाही, तो माणूस म्हणून चांगला आहे.
बांधून ठेवतो. हम्म. हम्म. हम्म.
तो प्रेमळ आहे अतिशय, त्याला दुसऱ्याबद्दल काळजी वाटते आणि डोकं कुठे नाही, त्याचं पाय जमिनीवर आहेत.
हम्म. हम्म. खरं.
काय लोक.
हम्म. खरं. तुम्ही आणि रोहिणीताईंनी पण चित्रपटात मला वाटतं मराठी पहिल्यांदाच एकत्र काम केलं, शॉर्ट फिल्म मध्ये केलं होतं. तर या चित्रपटात तुम्ही पती पत्नींची भूमिका आहे. तुमचं सेटवरचं वातावरण असताना तुमच्या ज्या गप्पा व्हायच्या त्यातला एखादा किस्सा?
खरं सांगू का, आम्ही एकमेकांना इतके वर्ष ओळखतो
ओळखताय. हम्म, येस.
की आम्हाला समजण्यासाठी गप्पा सुद्धा माराव्या लागत.
<laughs> खरंय खरंय.
हा, मग साधारण कुणी काय बोललं, मी त्याच्याकडे पाहिलं की तिला कळतं मला काय म्हणायचंय, आणि मलाही तसंच कळतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, बरोबर.
आणि आमच्या एकमेकाच्या परिचयातली लोक इतकी आहेत
हम्म, हम्म.
की त्यामुळं तिच्यासाठी कळण्यासाठी आपल्याला ते माहिती पाहिजे अशी गरज पण कधी पडली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
अशा तऱ्हेचं नातं आहे आमचं मुळामध्ये.
खरंय खरंय खरंय.
आणि त्यामुळे आपल्याला कसं आपल्या घरी आजोळी जाताना कसं बरं वाटतं की नाही, तसं रोहिणी बरोबर काम करताना बरं.
बरोबर. खरंय. एकंदरीत सगळीच उत्तम टीम या चित्रपटाच्या निमित्ताने एकत्र आलेली आहे. आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की एकोणीस सप्टेंबरला हा चित्रपट रिलीज होतोय, तेव्हा चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. आणि आज माझं एक स्वप्न पूर्ण झालं तुमच्याशी संवाद साधण्याचं, त्याबद्दल खूप छान वाटतंय. तुमचे आशीर्वाद असू दे.
थिएटरमध्ये जाऊन बघा बरं का, हल्ली वाईट सवयी लागले, ते काय हे करतात ना, काय ते मोबाईल मोबाईल त्याच्यावर बघतात सिनेमे.
ओ टी टी वगैरे. <laughs>
अरे हे काय सिनेमा बघायचं यंत्र आहे का? थिएटरमध्ये जा ना, बांधली कशाला थिएटर आहे.
धन्यवाद सर.